नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा, का लावायचा, त्यासाठी वात किती घ्यावी, कोणत्या तेलाचा दिवा लावावा, कोणत्या दिशेला ठेवावा अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर अखंड दिवा लावण्याचे नियम सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीत जशी घटस्थापना महत्त्वाची असते, अगदी त्याचप्रमाणे अखंड दिवाही तेवढाच महत्त्वाचा असतो. अखंड म्हणजे त्याच्या नावातच आहे, कधीही खंड न पडणारा. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवत ठेवण्याचा नियम आहे. नवरात्रात 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी अखंड दिवा लावला जातो. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. अखंड दिवा लावल्याने आपल्या घरात सुख समृद्धी, शांती, आयु, आरोग्य भरभराट येत असते आणि देवीची आपल्यावर अखंड कृपा राहते, म्हणून आपण अखंड दिवा लावावा. त्याचबरोबर अखंड दिवा लावल्याने संकल्प सिद्ध होतो, मनोकामना पूर्ण होतात, घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरातील वातावरण पवित्र होतं. त्यामुळे नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो. अशा प्रकारे ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्या समस्या दूर होतात आणि आई जगदंबेचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अखंड दिवा हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लावला जातो. घटस्थापना केल्यानंतर तुम्ही लगेचच हा दिवा लावू शकता. तर अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतर लावावा. तुम्ही एखादा छोटासा पाट किंवा चौरंग घेतला तरीही चालेल. त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आपण दिव्याला एक आसन द्यायचं आहे. तर तुम्ही तांदळाने स्वस्तिक, अष्टदल कमळ किंवा तांदळाची रास देखील ठेवू शकता. अष्टदल कमळ काढायचं आहे. त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. तुम्ही असंही करू शकता किंवा लाल रंगीत अक्षदा करून त्या अक्षदाने सुद्धा अष्टदल कमळ काढू शकता. अष्टदल कमळ हे खूप शुभ मानलं जातं. तुम्हाला हे येतच नसेल तर मग तुम्ही स्वस्तिक चिन्हही काढू शकता. स्वस्तिक चिन्ह सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलं जातं. तर अशा प्रकारे दिव्याखाली एक तांदळाचं आसन करायचं आहे. कमळ किंवा स्वस्तिक काढल्यावरती त्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून दिवा स्थापन करायचा आहे. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही मातीचा, पितळेचा, चांदीचा, दगडाचा असा कोणताही दिवा लावू शकता. पण मातीचा दिवा लावणे शुभ असतं असं म्हणतात. पण तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही लावा. आणि जरी मातीचा दिवा लावणार असाल तर रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा व नंतर पूर्ण कोरडा करून मगच तो लावा. तुम्ही जो कोणताही दिवा लावणार असेल तर तो थोडासा मोठा असायला हवा. त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा, कारण आपण तो अखंड 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. त्यामध्ये सारखं सारखं तेल घालावं लागणार नाही. अशा पद्धतीचा मोठा दिवा लावला तर यामध्ये जास्तीचं तेल मावतं. त्यानंतर आता आपण अखंड दिव्यासाठी लागणारी वात बघूया. तर पूजा कापूस तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातो. तो कापूस पिंजून गोल केलेला असतो. यामध्ये आपल्याला अखंड धागा काढता येतो. अशा कापसाने वात बनवायला सोपं जातं. ज्यांना कापूस पिंजून अखंड धागा काढायला जमत नाही त्यांच्यासाठी हा सोपा मार्ग आहे.
पहिल्या टोकापासून आपल्याला जेवढी जाड वात बनवायची आहे तेवढा भाग काढून घ्यायचा आहे. अखंड दिव्याची वात ही खूप महत्त्वाची असते. बरेच जण रक्षासूत्र म्हणजे कलवापासून सुद्धा काही जण वात बनवतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही वात बनवा. धागा काढल्यानंतर ही वात हातावरती वळून घ्यायची आहे. तुम्हाला कुठे थोडंसं जाड वाटत असेल तर थोडीशी वात ओढून घ्यावी आणि त्यानंतर हातावरती वळावी. अखंड दिव्याची वात ही 1 वीत आणि 4 बोटे एवढी असावी, म्हणजे सव्वा हाताच्या मापाची तरी ही वात असावी. एक वेळ ती थोडी मोठी झाली उरली तरीही चालेल, मात्र ती कमी नको पडायला, याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण 9 दिवस आपल्याला ही वात बदलायची नाही, याची कोणतीच हालचाल करायची नाही, त्यामुळे हे नियम आपल्याला पाळायचे आहे. 9 दिवस जो दिवा लावायचा आहे तो एका जागी असणार आहे, त्यामुळे मोठी वात मोठा दिवा असावा. तळहातावर वातीला पीळ देऊन ही वात बनवून घ्यायची आहे. आता हल्ली बाजारामध्ये तयार वाती सुद्धा सहज मिळतात, पण आपण आपल्या हातानं काहीतरी बनवलं याचं आपल्याला खूप मोठं समाधान असतं. त्यामुळे तुम्ही अशी वात बनवा किंवा मग तयार वाती वापरल्या तरीही चालतील, मात्र ती मोठी घ्यावी. या अखंड दिव्यामध्ये आपल्याला कधी एकेरी वात म्हणजे सिंगल वात लावायची नाही. मोठी वात बनवून त्याची 2 टोकं आपल्याला जोडून घ्यायची आहेत, म्हणजे दुहेरी वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. म्हणजे नेहमी 2 वातींची वात करायची, अशी जोड वात आपल्याला लावायची आहे. वाटलं तर पुन्हा एकदा तुम्ही याला हातावरती वळवू शकता. आता ही वात आपण दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्याचं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं आहे. शक्यतो वात ही पूर्वेलाच करावी, मात्र दक्षिण दिशेला चुकूनही दिव्याचं तोंड करू नका. अष्टदल कमळावरती हळदी कुंकू वाहून हा दिवा स्थापन करायचा आहे. तुम्ही दिव्याखाली एखादी प्लेट सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून थोडंसं तेल वगैरे सांडलं तर त्या प्लेटमध्ये सांडेल. मी तुम्हाला सांगितलं की दिव्याची वात ही उत्तर किंवा शक्यतो पूर्व दिशेला करावी, पण तुम्ही जर पितळेचा गोलाकार दिवा घेतलेला असेल तर अतिशय उत्तम, कारण ही वात थेट वर जाते म्हणजे ब्रह्मांडाकडे जाते आणि हे तर अतिशय शुभ असतं. त्यामुळे असा देखील दिवा तुम्ही वापरू शकता. हा दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीचं तेल शुद्ध असल्यास मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शक्यतो तीळ आणि मोहरीचं तेल या दिव्यासाठी वापरलं जातं, याचं कारणही तेवढंच वेगळे आहे. या दिव्यासाठी तीळ आणि मोहरीचे तेल का वापरावे, तर या तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही हळूहळू दूर होते. जसं जसं दिवा हळूहळू जळत जातो तशी तशी आपल्या घरातील नकारात्मकताही संपत जाते. तसेच वास्तुदोष, पितृदोष सुद्धा हळूहळू कमी होतो. यामागचं हे कारण आहे, जशी ज्योत हळूहळू जळत जाते तशी हळूहळू नकारात्मकताही संपत जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचाच प्रवेश होतो. अखंड दिवा लावण्याआधी तुम्ही संकल्प करावा. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती, देवी माता आणि भगवान शिव यांचे ध्यान नक्की करा. तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि कोणत्याही तेलाचा दिवा लावत असाल तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा स्थापन केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून, फुले वाहून दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे.
देवीला सांगायचं की तू आज माझ्या घरी आलेली आहे तर माझ्या घरात तुझा अखंड वास असाच राहू दे, कारण नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात 9 दिवस वास करत असते, त्यामुळे आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही एखाद्या दिव्याचा मंत्रही म्हणू शकता आणि मंत्र शक्य नसेल तर शुभम करोती कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक म्हटला तरीही चालेल. आपण लावलेला अखंड दिवा शांत होऊ नये यासाठी शक्यतो झाकणाचे दिवे वापरा. आता बाजारामध्ये ते सहज उपलब्ध आहेत किंवा वरती काच असलेले सुद्धा दिवे असतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामुळे दिवा शांत होण्याची किंवा मालवण्याची भीती नसते. बघा, आपला दिवा कधीही शांत झाला म्हणजे विझला तर तो विझला असं न म्हणता मालवला किंवा शांत झाला असं म्हणावं. आणि जरी आपल्या हाताने चुकून दिवा गेला किंवा शांत झाला किंवा कधी कधी अचानक वारा येतो, खूप हवा येते, त्यामुळे सुद्धा दिवा शांत होऊ शकतो. तर घाबरून जायचं काही कारण नाही. देवी आईची माफी मागून आपण तो पुन्हा काडीपेटीने प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा 108 वेळा किंवा 1008 वेळा जप करावा आणि विष्णू सहस्त्रनाम वाचा की ज्याच्यामुळे आपण एक क्षमा मागायची आहे. आणि बऱ्याच वेळानंतर दिव्याला काजळी येते तेव्हा काय करायचं, एखादं छोटंसं निरंजन ह्या दिव्यानं लावायचं आणि त्यानंतर हा दिवा विझून याची काजळी काढून घ्यायची. त्यानंतर त्या छोट्या दिव्यानंच हा दिवा लावून घ्यायचा. असं पण तुम्ही करू शकता. किंवा हल्ली बाजारामध्ये काजळी काढायचा चिमटा सुद्धा मिळतो, त्याने जर तुम्हाला हळूवारपणे काढता येत असेल तर वात थोडीशी आधी मोठी करून घ्यावी आणि त्यानंतर काजळी काढावी. त्यामुळे अखंड ज्योत आहे ती शांत होणार नाही. आपण अखंड दिवा लावला असेल तर त्या दिव्याची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे. घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये. घरात एकतरी व्यक्ती असावी किंवा तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येणार असाल तर आधी जाताना त्या दिव्याची थोडी मोठी वात करावी आणि त्यामध्ये योग्य त्या प्रमाणात तेल घालावं. तसंही चालू शकतं. तो दिवा अखंड आहे त्यामुळे आपण त्यामध्ये वारंवार तेल घालत असतो. तर तेल घालताना तुम्ही जर बाहेरून आला असाल तर आधी स्वच्छ हातपाय धुवून घ्यावे आणि त्यानंतरच दिव्यामध्ये तेल घालावं. घरात अखंड ज्योत तेवत असेपर्यंत घरातील वातावरण शांत असावे, भांडण टाळावे, शाकाहारी जेवण करावे, ब्रह्मचर्य पाळावे. तसेच अखंड ज्योती अशा ठिकाणी ठेवावे की जिथे वारा कमी असेल, त्यामुळे दिवा विझण्याची भीती राहणार नाही. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवली जाते तशी आपली आत्मज्योत सदैव तेवत राहावी आणि आपण सदैव जागरूक राहावे याची जाणीव करून देण्यासाठी नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावला जातो. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.